पण असणार आहे, तिथे कॅन्डिडेट असणार आहेत. आपल्याला किती विजयाची खात्री आहे?
या आमचा निर्णय ठाम आहे, तो तो त्यांचा मुद्दा आहे. ते नंतर आमची निवडणूक कोणत्या मुद्द्यावर चालणार आहेत, लढा राष्ट्रहिताचा आणि संघर्ष शुद्ध राजकारणाचा, या माध्यमाचा आम्ही काय आगळी वेगळी यावेळेला निवडणूक लढणार आहोत. आपण म्हणतो ना, तो काम आहे, तो काम आहे वगैरे, आणि जे जे होईल ते पहा, आपल्याला निश्चित पाहायला मिळेल भविष्यामध्ये ही निवडणूक कशा रीतीने चालू आहे.
पण आपल्याला विजयाची किती खात्री आहे?
नाही, विजय आमचा पक्का निश्चित आहे. आमचा काय आम्हाला ठाम ठाम खात्री आहे आम्हाला या संदर्भामध्ये.
ओके, चलो.
करू, त्यांचा आशीर्वाद घ्यायला जाऊ आणि विनंती करू की तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या, आमच्या पाठीशी उभे राहा, साथ द्या म्हणून.
ही जी या वेळची निवडणूक आहे, ही निवडणूक जनता जनार्दनाने जे बाबा भक्त परिवारानेच हातात घेतली, त्यामुळे बाबांचा प्रश्नच नाही, त्यामुळे सर्व भक्त परिवाराचाच हा निर्णय असणार आहे.
माघार नाही.
पण बाबाजी, आज तुम्हाला भेटायला गिरीश महाजन आले होते, बावनकुळेंची पण भेट झाली, सगळ्या नेत्यांनी भेट घेतली, पण सगळ्यांनी फक्त आशीर्वाद मागितले, प्रवेश देत नाही.
बघा, तो त्यांच्या विचारसरणीचा मुद्दा आहे. आम्हाला त्याच्यामध्ये काही शुभाशुभ वाटत नाही. कोणी कोणताही निर्णय घेऊ, आम्ही या ठिकाणी आम्ही सक्षम आहोत. आणि पहिल्यापासून आम्ही ठरवलं आहे की जो दुसरा वीस संपला त्याचा कार्यक्रम संपला. पण पहिल्यापासून आम्ही निर्णय घेतलेला आहे ठाम की आम्ही या वेळेला कोणी आम्हाला तिकीट द्यावा घर न देऊ, आम्ही या वेळेला लढणार आणि जिंकणार.
महाविकास आघाडी
मागील काळामध्ये नेमका काय शब्द देण्यात आला होता?
तर बघा, बाबांनी अनेक वेळा विषय झाला की आमचे भक्त प्रत्येक पक्षामध्ये, राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, भाजप असो, शिवसेना असो, दोन्ही गट असो, प्रत्येक पक्षामध्ये आमचे, त्यामुळे प्रत्येकजण काय आपापल्या पक्षाच्या नेतृत्वाशी त्या ठिकाणी चर्चा संवाद करीत असतात.
पण तुम्ही शिवसेनेकडून अर्ज हा भरला होता, त्यामुळे चर्चेचा विषय झाला होता की म्हणजे तुम्हाला शब्द दिला का, तुम्हाला एपी फॉर्म भरणार का?
हां, तो निर्णय आमच्या कमिटीने घेतला होता.
आता राज्यामध्ये 7 ठिकाणी आपण जे आहे ते निवडणूक लढणार आहात, ते कधी निर्णय घेणार आहे, म्हणजे लढणार आहे की नाही?
आता आम्ही या अर्ज कधी माघारी होणार आहेत?
6 तारखेला.
3 तारखेला अर्ज, अर्ज 6 तारखेला.
नाही, अर्ज माघारी 6 तारखेला. चित्र स्पष्ट झाल्यानंतर म्हणजे 7 तारखेला चित्र स्पष्ट होणार आहे की कोण कोण उमेदवार रिंगणात आहेत. आणि त्या दिवशी मी साधारण आम्ही 7 तारखेला आमचा निर्णय त्या ठिकाणी
नाही, NASHIK चं 6 तारीख आहे, पण बाकी मतदारसंघामध्ये ऑलरेडी 3 तारीख आहेत, काही ठिकाणी 4 तारीख आहेत अर्ज मागे घेण्यासंदर्भात.
नाही, त्या ठिकाणी सुद्धा आम्ही 7 तारखेला संपूर्ण निर्णय घेणार आहेत. काय अडचण नाही आम्हाला.
अर्ज भरून ठेवले,
पण काही लढणार आहे की नाही, नेमकं काय?
कोणत्या लढणार आहेत म्हणजे?
बाकी मतदारसंघात 7 लोकसभा मतदारसंघात जे आपण निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला होता आधी, त्या 7,
आणि तो आम्ही आमचे उमेदवार दिलेले आहेत आम्ही त्या ठिकाणी.
अच्छा, मग तिकडेही लढणार आहे.
हो, हा, तिकडे आमचे उमेदवार आहेत, त्यासाठी आम्ही ते उमेदवार जे आम्ही अर्ज भरलेले आहेत, तर त्या ठिकाणी आम्ही निर्णय घेणार नाही बैठकीमध्ये 3 तारखेला.
हा.
म्हणजे अर्ज भरून ठेवले आणि 7 तारखेला निर्णय
हां हां.
महायुतीचे नेते बोलले आहेत आता
घेतला. तिथं तुम्ही निवडणूक लढणार, तुमचे उमेदवार निवडणूक लढणार आहेत का?
तर त्या संदर्भामध्ये आमची जे बाबाजी भक्त परिवार आणि जी कमिटी आम्ही त्या त्या ठिकाणी बैठक घेऊन त्यानुसार त्यानुसार आम्ही निर्णय त्या ठिकाणी घेण्यात येणार आहेत.
कुठे कुठे आपण फॉर्म भरले आहेत, कुठे कुठे आपले भक्त उभा राहणार आहेत?
त्या ठिकाणी आम्ही संभाजीनगर येथे अपक्ष उमेदवाराचा अर्ज दिलेला आहेत. त्याचप्रमाणे इकडं शिर्डीला दिलेला आहेत आणि इतर ठिकाणी आमची चर्चा चालू आहे.
बरं. आता तुमच्या महायुतीला कुठे फटका बसेल असं वाटतंय?
आम्हाला त्या संदर्भात काही बोलायचं नाही त्या मुद्द्यावर.
तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट देखील घेतली होती, मग पुढे काय?
तर त्यांनी बोलवलं होतं म्हणून आम्ही गेलो होतो.
काय शब्द दिला होता तुम्हाला?
तुम्हाला काय शब्द मिळाला होता मुख्यमंत्र्यांकडून?
त्यांनी कोणताही शब्द दिलेला नव्हता, ते विचार करू असं मध्ये ते बोलले होते.
शिवसेनेकडनं देखील आपण अर्ज भरला होता. त्या
ओम जगद्गुरु जनार्दन स्वामी व भारत मातेचे वंदन करून जय बाबाजी भक्त परिवार यांनी प्रथमच निर्णय घेतलेला आहे की लढायचं आणि जिंकायचं.
बोलतोय बोलतोय बोलतोय, सुरू झालं.
आणि नारासुद्धा प्रथमपासून देण्यात आलेला आहे की लढा राष्ट्रहिताचा आणि संकल्प शुद्ध राजकारणाचा. आणि सर्वांमध्ये या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे की आम्हाला तिकीट मिळू अगर मिळो, या ठिकाणी आम्ही लढणार आणि लढणार आणि जिंकणार.
तर तुम्ही सुद्धा महायुतीकडून इच्छुक होतात, मुख्यमंत्र्यांची भेट झाली होती, भाजप नेते गिरीश महाजन देखील तुमच्या भेटीला आले होते, वाटत होतं महायुतीकडून तिकीट मिळेल असं.
बा प्रत्येकाला आकांक्षा अपेक्षा असते की नाही, मग मात्र बघा त्याबद्दल आम्हालाही काहीच त्याचं शुभाशुभ नाही. उलट आम्हाला डबल आनंद झालेला आहे की जे जे ज्या ज्या उमेदवारांना तिकीट मिळालं त्यांचा आम्ही टाळ्या वाजवून अभिनंदन करीत आहोत.
आता तुमची पुढची भूमिका काय?
आमची पुढे भूमिका जी ठरलेली आहेत, पहिल्या पण जी आमची भूमिका जी ठरलेली आहेत, लढायचं आणि जिंकायचं.
नाही, पण तुम्ही आता
लक्षात घ्यावं, आम्ही कुणावरतीच नाराज नाही, बरोबर.
हम हमेशा खुशी रहते.
आम्ही अत्यंत आनंदात आहे. आम्ही आमच्या विषयावरती अगदी ठाम आहेत.
कुठे पण आनंद झाला आम्हाला उलट.
चला सुरू करा.
लढायचं आणि जिंकायचं. दुसरं महत्वाचं, जो मतदारसंघात आपण उमेदवार देणार, आपल्या माहिती करता सोमवारी अर्ज भरून ठेवलेले आहे. हे स्वतःहून ते आले, त्यांचंही आपण स्वागत पूजन अगोदर केलं, म्हणून त्या सगळ्या बांधवांचं सुद्धा मी टाळी वाजून अभिनंदन करतो, त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. सगळ्या पत्रकार बंधूंचाही पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन. आणि आता मात्र तुमची साथ, इथून मागं तर खूप साथ होती, आता खरी साथ गरजेची आहे, एवढी अपेक्षा
कर्म करू त्या कर्माचं फळ आम्हाला मिळणार आहे. तुम्ही जसं कर्म त्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे. फक्त फक्त एवढाच फरक एवढाच आहे, आज नाही तर उद्या मात्र फळ निश्चित मिळणार. हे बाकी ते पत्थरची रेग धरा. त्यासाठी तुम्हाला सर्वांना पुढील
लढाई चालू केलेली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेली चळवळ आणि अखंडपणे चालू राहणार आहे. मी विनंती करतो सगळ्या पत्रकार बंधूंना, एकदम मोकळे झालोय आम्ही.
हां
त्यामुळे जरा थोडंसं त्याला हे आहे, जाऊन विचारावं लागेल.
योगेश दादा, योगेश भाऊ,
मी जरा इकडच्या बाजूला
योगेश भाऊ घ्या.
योगेश भाऊ पेढे घ्या, फोन गोड करून घ्या.
मी तुला कॉल करतो, विचारून घेतो आणि सांगतो.
नाही तर कोटीच आपला तर काहीच नव्हतं. राम राम हो गया.